जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, विरंगुळा म्हणून आपण नाटक बघतो, विरंगुळा म्हणून आपण सिनेमे बघतो. अनेकदा असं होतं की सिनेमा किंवा नाटक बघत असताना त्या सिनेमात किंवा नाटकात ज्या घटना घडत आहेत त्या आपल्या आजूबाजूलाच घडत आहेत की काय, असा कधी कधी आपल्याला भास सुद्धा होतो, असा आभास सुद्धा निर्माण होतो. खरं तर असं म्हटलं जातं की सिनेमा असो किंवा नाटक असो, हे समाजाचा आरसा आहेत. म्हणजे समाजामध्ये ज्या गोष्टी घडतात त्याच गोष्टी नाट्य रूपांतर पद्धतीने नाटकातून, सिनेमातून, मालिकांमधून आपल्याला दाखवण्यात येतात, त्या रंगवण्यात येतात. मात्र यामध्ये कौतुकाची गोष्ट अशी आहे की या नाटकांमध्ये, सिनेमामध्ये, मालिकेमध्ये जे अभिनय करणारे अभिनेते आहेत ते स्वतःला इतकं झोकून देऊन अभिनय करतात की कधी कधी आपल्याला असं वाटतं की हा अभिनय अजिबातच नाहीये, हा तर ही भूमिका जगतोय किंवा या कलाकाराव्यतिरिक्त ही भूमिका इतर कुठल्या कलाकाराला शोभलीच नसती, जमलीच नसती, अशी अनेक उदाहरणं आहेत. नटसम्राटचंच उदाहरण घ्या. नटसम्राट या नाटकामध्ये डॉक्टर श्रीराम लागू यांनी जशी भूमिका सादर केलेली आहे तशी भूमिका इतर आजपर्यंत अनेकांनी करून बघण्याचा प्रयत्न केला, मात्र जमलेली नाही. छत्रपती शिवराय यांना चंद्रकांत मांढरे, सूर्यकांत माठे यांनी ज्या प्रमाणे रुपेरी पडद्यावर आणलं किंवा रुपेरी पडद्यावर तो अभिनय सादर केला, आजही लोक त्या अभिनयाच्या प्रेमात आहे. आजही असं वाटतं की साक्षात प्रभू शिवराय आपल्या समोर उभे आहे. तर एक कलाकार आपला जीव ओतून अभिनय सादर करतो आणि त्या पात्राला जिवंत करतो. आपल्याला माहिती आहे की आपण जे बघतोय हे केवळ नाटक सुरू आहे, तरी सुद्धा आपण त्यावर विश्वास ठेवतो आणि आपण आवडीने आणि अधिक समरसतेने, अधिक गांभीर्याने तो अभिनय बघत असतो आणि अनुभवत असतो. त्यातून आपल्याला आनंद मिळत असतो, त्यातून आपल्या ज्ञानामध्ये भर देखील पडत असते. मात्र एक गोष्ट अशी आहे मित्रांनो की अभिनय हा फक्त रंगमंचावरच होतोय का? अभिनय हा फक्त कॅमेऱ्यासमोरच केला जातोय का? दैनंदिन आयुष्यामध्ये जगत असताना किती जण कसा कसा अभिनय करतात हे तुम्हाला बघायचं आहे का? त्यातल्या त्यात अभिनेत्यांमध्ये सगळ्यात आघाडीवर कोण असेल, म्हणजे ही नौटंकी करण्यामध्ये, नाटकबाजी करण्यामध्ये सगळ्यात आघाडीवर कोण असतं? कधी कधी तर असा प्रश्न पडतो की acting इन्स्टिट्यूट मधून अभिनय शिकून बाहेर पडलेली ही पोरं पोरी जी आहे हे चांगले अभिनेते अभिनेत्री आहे की आपल्याकडचे राजकारणातले नेते चांगले अभिनेते आहेत? खरे अभिनेते कोण?
आपण ओळखू शकतो. त्यासाठी मात्र आपल्याला थोडंसं सजग राहावं लागतं, सतर्क राहावं लागतं, सावध राहावं लागतं आणि आजूबाजूला काय चाललेलं आहे हे ओळखावं लागतं. आता आम्ही तुम्हाला एक छोटीशी क्लिप दाखवणार आहोत. ती क्लिप आवर्जून बघा मित्रांनो. ती क्लिप बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा सांगेल की क्या बात आहे भाई, अभिनय याला म्हणतात, याला म्हणतात अभिनय. हे पोरा टोरांनो, मराठी मालिकांमध्ये काम करणारे, हिंदी मालिकांमध्ये काम करणारे, आजकालची जे पोरं पोरी आहेत, इन्स्टावर रील बनवणारे वगैरे, ज्यांना वाटतं की आपण आता अभिनय सम्राट झालो आहोत, अभिनय सम्राज्ञी झालो आहोत, अरे तुम्ही कोणीच नाही, तुम्ही कोणीच नाही. खरा अभिनय काय असतो ते आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तेव्हा आता जी क्लिप आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, ज्या अभिनय सॉरी ज्या नेत्याची क्लिप आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, काळजीपूर्वक बघा. ही क्लिप बघून झाल्यानंतर आपण या नेत्यावर परत एकदा बोलू आणि याच्या अभिनय कौशल्यावर सुद्धा परत एकदा बोलूया. तेव्हा ही क्लिप आवर्जून बघा मित्र.
लगते थे, आठ आठ दिन लगते थे, घंटे नहीं. लाइट कब आती थी कब जाती थी पता ही नहीं चलता था, क्योंकि जाने का सिलसिला ज्यादा था और लाइट रहती कम थी. जो पुराने mumbra में रहने वाले उनको मालूम है कि अंधेरे ने पूरा घेर लिया था mumbra को. कम से कम सौ करोड़ के ऊपर लागत लग गई और आज mumbra उन शहरों में से एक शहर है जहां लाइट जाती ही नहीं. क्या ये बदलाव नहीं है? हाँ, हमने सोच बदली और mumbra भी. ये एवढं नाटक दुसरं कोण करू शकेल का? रिटेक न घेता एवढं नाटक दुसरं कोण करू शकेल का? रिटेक न घेता एवढं नाटक दुसरं कोण करू शकेल का?
या नेत्याला अर्थात या अभिनेत्याला आपण ओळखलत का? होय, हे तेच आहेत ज्यांचं नाव आहे जितुद्दीन आव्हाड. जितुद्दीन आव्हाड यांनी मी मुंब्र्यामध्ये कसा विकास केलेला आहे, मुंब्र्याच्या लोकांची माझ्यामुळे कशी प्रगती सुरू आहे, माझ्यामुळे मुंब्र्यामध्ये उजेड पडलाय, हे जे काही दिवे दिसतायत तुम्हाला हे मी लावले आहेत मुंब्र्यामध्ये, असं यांचं म्हणणं आहे. यांचं म्हणणं असं आहे की एक काळ होता जेव्हा mumbra अंधारात होता आणि मी मुंब्र्याला उजेडात आणलेला आहे. खरंय, मुंब्राच्या झोपडपट्ट्यांना आणि मुंब्रामध्ये जे अवैध धंदे चालतात त्यांना उजेडामध्ये याच माणसानं आणलं, याच माणसामुळे हे उजेडात आलेले आहे. मुंब्र्यामध्ये जे एमडीचं मोफेड्रेनचं जे तस्करीचं जे एक व्यवस्थित जाळं रचलं गेलेलं आहे ते आता मोडून काढायला देवाभाऊ पुढे सरसावलेले आहेतच. त्या बाबतीतला एक अपडेट आम्ही लवकरच तुम्हाला देणार आहोत. मात्र हे सगळे प्रकार जे आहेत अवैध धंद्यांचे म्हणा, तस्करीचे म्हणा, हे सगळे मुंब्र्यामध्ये चालू आहेत, बिंदास्त चालू आहेत. बांगलादेशी घुसखोर तिथे घुसलेले आहेत आणि त्यांचा आका हा आहे ज्याचं नाव आहे जितुद्दीन आव्हाड. आणि या जितुद्दीन आव्हाडचं म्हणणं असं आहे की मी mumbra सुधरवला. आता काय सुधरवलाय, कसा सुधरवलाय हे जर तुम्हाला अनुभवायचं असेल ना मित्रांनो, तर एकदा फक्त साडेसात आठ वाजले संध्याकाळचे, की त्या साईडला एक चक्कर मारून दाखवा हायवेवर mumbra साईडला, मग तुम्हाला कळेल mumbra किती सुरक्षित आहे आणि मग तुम्हाला कळेल की मुंब्राचा किती विकास केला या माणसात. जेव्हा तुमच्या गाड्यांवर अंडी मारली जातील, गाडी थांबवली जाईल आणि गाड्यांवर जेव्हा सशस्त्र पोरं येऊन तुम्हाला लुटून जातील तेव्हा तुम्हाला कळेल की मुंब्र्याचा किती विकास झालेला आहे. खैर, यावर सुद्धा आता आळा बसत चाललेला आहे, पोलीस यंत्रणा काम करत आहे आणि त्याचाच कदाचित या माणसाला आता राग यायला लागलाय. देवाभाऊ तर ऐकायलाच तयार नाही, देवाभाऊ तर अग्रेसिव्ह झालेले आहे. देवाभाऊंनी मुंब्र्यामधूनच सात बांगलादेशी घुसखोर पकडले ना परवाच्याच दिवशी. नवी मुंबईमधून सहा पकडले, ठाण्यातून बारा पकडले. सुरू झाली आहे धरपकड, यांना हाकलणं सुद्धा सुरू झालेलं आहे. मात्र या बांगलादेशी घुसखोरांना थारा देणारे कोण? हेच जितुद्दीन आव्हाड सारखे नेते. आता गमतीचा भाग बघा, जितुद्दीन आव्हाड स्वतःच एक क्लिप बनवतो ज्यामध्ये जितुद्दीन आव्हाड असं म्हणतात की माझ्यामुळे मुंब्र्याचा कसा विकास झालाय हे तुम्ही बघा. आणि ही क्लिप संपल्यानंतर या माणसाच्या हे लक्षातच आलेलं नाही आहे की जो कोणी हे शूट करत होता त्याने कॅमेरा कट केलेला नव्हता. हा, जितुद्दीन आव्हाड बोलून गेले, मग अशी acting केली भाई, वन टेक दिला, वन टेक, कुठेही न अडखळता. जमेल का भल्या भल्यांना? याला म्हणतात नाटक, याला म्हणतात अभिनय. आता आलं लक्षात? आता आलं का लक्षात? आम्ही मुंब्र्याचा विकास करतो, आम्ही जनतेची कामं करतो, आम्ही लोककल्याणासाठी लोकप्रतिनिधी बनलेलो आहोत. ही सगळी नाटकं आहेत, ही सगळी थेर आहेत, ही सगळी ढोंग आहे. आणि हे jitendra awhad यांनी स्वतःच कबूल सुद्धा केलेला आहे, ज्याचा व्हिडिओ तुम्ही नुकताच बघितलेला आहे. मित्रांनो, आता ठरवा, आपण रुपेरी पडद्यावर मालिकांमध्ये, सिनेमांमध्ये, नाटकांमध्ये जे अभिनेते बघतो त्यांचा अभिनय चांगला आहे की यांचा अभिनय चांगला आहे? अहो, त्यांचा अभिनय तरी आपण आपल्या पदरचे पैसे खर्च करून आपला विरंगुळा म्हणून बघायला जातो. मात्र यांचं काय? पाच वर्ष आपण केलेल्या मतदानाची जी चूक आहे ती आपल्याला वारंवार दर्शवून देण्यासाठी हे नौटंकी करत आपल्या समोर येणार. विधानसभेमध्ये गोंधळ घालणार, विधानसभेचं कामकाज बंद पडेल या दृष्टिकोनातूनच हे प्रयत्न करणार, संसदेमध्ये जाणार, संसदेचं कामकाज बंद कसं पडेल या दृष्टिकोनातूनच हे लोक प्रयत्न करणार, तशी निदर्शनं करणार. संसदेचा, लोकसभेचा, राज्यसभेचा, विधान परिषदेचा, विधानसभेचा अमूल्य वेळ वाया घालवणार, लोकांच्या टॅक्सचा पैसा चुराडा करून टाकणार, वरतून नौटंकी करणार की बघा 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 आम्ही लोककल्याणासाठीच काम करतोय, आम्ही लोकांच्या हितासाठीच काम करतोय. काय हितासाठी काम करतात हे नंतर जितुद्दीन आव्हाड सारखेच लोक जेव्हा एखादा मोबाईलवर व्हिडिओ शूट करतात तेव्हा स्वतःच बोलून जातात की काय मग जमली का नाही नौटंकी, कसा आहे आपला अभिनय, वन टेक दिलाय मी, वन टेक, न अडकळता जमेल का कोणाला? अरे खोटं बोलणं सुद्धा एक कला आहे राजे, खोटं बोलणं सुद्धा एक कला आहे आणि ही कला जितुद्दीन आव्हाड यांना अवगत आहे.
असायलाच पाहिजे, असायलाच पाहिजे. हे ज्याला स्वतःचा पिता समजतात ते शरदचंद्र पवार हे सुद्धा वेळोवेळी कसं खोटं बोललेले आहे हे सुद्धा आजपर्यंत अनेक जणांनी अनुभवलेलं आहे. खांड तशी माती यांचा हा स्वयंघोषित मानस पुत्र सुद्धा आपल्या या वडिलांच्याच पावलावर पाऊल ठेवून पुढे चालतो. ह्यात नवल वाटण्यासारखं आणि आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे? आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे मित्रांनो की जिथे जितेंद्र आव्हाड स्वतः कबूल करतात की मी नौटंकी केलेली आहे, मी ढोंग केलेला आहे, मी अभिनय केलेला आहे, तेव्हा आतापर्यंत जितेंद्र आव्हाड यांनी जी जी विधानं केलेली आहे ती सगळी ढोंग होती, ते सगळं खोटं होतं, ते सगळं नाटक होतं असं समजायचं का? अनंत करमुसे यांना मारहाण झाल्यानंतर कोर्टामध्ये जेव्हा यांनी स्वतःचं स्टेटमेंट नोंदवलं ते स्टेटमेंट सुद्धा ढोंग होतं, खोटं होतं, नाटक होतं असं मानायचं का? हरकत काय मानायला? स्वतःच सांगितलंय ना व्हिडिओमध्ये, वन टेक दिला भाई, वन टेक. जमेल का कोणाला इतकं खोटं बोलणं? ओळखा या नेत्यांना, ओळखा. आता पाच वर्ष मुंब्रावासियांना हे सहन करायचंय, हे ढोंग सहन करायचंय, हे नाटक, ही थेरं सहन करायची. mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका असो, thane महानगरपालिकेच्या निवडणुका असो, मित्रांनो मतदान करत असताना सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवा आणि मगच मतदान करा रे. हे असले ढोंगी आणि नौटंकी करणारे नेते आपण आपल्या उरावर बसून घेऊन का आपलं भविष्य बर्बाद करायला इतके उतावीळ झालेलो आहोत? एकदा तरी स्वतःच्या मनाला हा प्रश्न विचारा मित्रांनो. शेवटी जो महत्वाचा प्रश्न आहे तो तर तुम्हाला विचारावाच लागणार आहे की तुम्हाला कोणाचा अभिनय जास्त आवडतो, अमिताभ बच्चनचा का जितुद्दीन आव्हाडचा? आणि जर जितुद्दीन आव्हाड यांची ही जी क्लिप आहे जी तुम्ही आत्ता बघितली, ही जर ऑस्करला जर पाठवण्यात आली तर जितेंद्र आव्हाडांना किती पुरस्कार मिळतील असं तुम्हाला वाटतं? किंवा जितेंद्र आव्हाड यांच्या या क्लिपसाठी यांना राष्ट्रीय नौटंकी पुरस्कार देण्यात यावा का? यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हेच ते जितेंद्र आव्हाड आहे ते भरसभेमधून बोलले होते की राम हा आमचा आहे, बहुजनांचा आहे आणि राम शाकाहारी नव्हता, राम मांसाहारी होता. हा जावई शोध यानं कुठून काढला कोणास ठाऊक. याला असं वाटलं की मा सीतेनं सोन्याचं हरिण बघितलं, हरिण तिला हवं होतं, ते मारा म्हणून तिने रामाला पाठवलं. याला असं वाटलं की राम मांसाहारी. अरे मूर्ख माणसा, मा सीतेला त्या सोनाच्या हरणाच्या कातडीची सुळी बनवायची होती, हरिण खायचं नव्हतं. हे असलं अभक्ष भक्षण तुमच्यासारखे लोक करतात म्हणून तुमची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे आणि म्हणूनच तुमच्या डोक्यामध्ये असल्या घाणेरड्या कल्पना येतात.
थोडा शाकाहार अवलंबून बघा, बुद्धीमध्ये थोडा फरक पडेल. रामनामाचा थोडासा जप करा, कदाचित प्रभू श्रीराम सत्सद्विवेक बुद्धी थोडीशी का होईना तुम्हाला देईल. आता त्याचाही तुम्ही असाच काहीतरी ढोंगीपणा करत वापर करताल हे वेगळं सांगण्याची गरजच नाही. असं हरकत नाही, तुम्हाला प्रभू श्रीरामांचं नाव घ्यायचंय नाही घ्यायचंय आम्हाला माहित नाही, आम्ही तर निश्चितच घेणार. आम्ही प्रभू श्रीरामांच्या नावाचा जप अखंड करणार. उद्धव ठाकरे जरी म्हणत असले की हा उन्माद आहे, तरी आमच्याच एका प्रपंच परिवारातील सदस्यानं कमेंट करून असं सांगितलेलं आहे की जय श्रीराम हा उन्माद नाही, हे आमच्यासाठी उत्तेजन आहे, उत्साह आहे. तेव्हा कमेंटमध्ये एकदा जय श्रीराम नक्की होऊन जाऊ द्या मित्रांनो. या अशा ढोंगी आणि नौटंकी करणाऱ्या नेत्यांच्या इथून पुढच्या फसव्या विधानांमध्ये अजिबात येऊ नका, इतकीच कळकळीची विनंती आहे. हिंदू प्रपंच महाप्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज सगळ्यात अगोदर वेळच्या वेळी तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र रामभजन स्वतः सुद्धा ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. काळाची गरज आहे, आपली नैतिक जबाबदारी आहे. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, म्हणजे आपल्याला आर्थिक पाठबळ मिळेल आणि आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीचे नवे उपक्रम, नव्या योजना धडाडीने राबवता येतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.